नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी या विषयातील पाठ 9 झुळूक या धड्याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, आकृत्या पूर्ण करा. सानुल्या झुळकेच्या इच्छा: बाजारी जावे, नदीकाठी जावे, पडक्या वाड्यापाठी जावे व बागेत जावे. आ. सानुल्या झुळकेच्या प्रवासाचे स्वरूप: सुगंध घेऊन उधळणे, मखमली तरंग खुलवणे, झऱ्याची लकेर पसरवणे, स्वच्छंद स्वैर झुकणे. सानुल्या झुलकेची लोकोपयोगी कामे: जांभळे गाळणे, राबणाऱ्याच्या मुखावर टवटवी आणणे, सुगंध उधळणे. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. झुळकेला स्वैर झुकावे वाटते कारण तिचे मन तिकडे ओढ घेते. वेळूच्या वनात अलगूज वाजते कारण झुळकेच्या स्पर्शामुळे वेळूतून अलगूजचा आवाज निघतो. प्रश्न 3, परिणाम लिहा. अ. झुळकेने कलिकेला स्पर्श केला. झुळकेने कलिकेला स्पर्श केला तर कळी फुलेल व झुळकेसह तिचा सुगंध सर्वत्र दरवळेल. बकुळीच्या फुलांना स्पर्श केला तर ती साऱ्या बकुळ फुलांचा सडा डोहात पाडेल. खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. चुकली मुकली लकेर. उत्तर, झुळझुळ झऱ्यासमोर झुळूक येते व झऱ्याच्या ओघाने झुळकेचे गाणे ही चौफेर पसरते. पाचूच्या मखमली शेत. उत्तर, पाचू या रत्नासारखे हिरवेगार असलेले मऊशार शेत. प्रश्न 5, 1 ते 2 वाक्यात 1 ते 2 शब्दात उत्तरे लिहा. अ. झुळकेने भेट दिलेली नैसर्गिक ठिकाणे. उत्तर, नदी, झरा, डोह, बागा, शेत. कवितेतील वर्णावरून कवीने वर्णन केलेला ऋतू. उत्तर, वसंत ऋतू. झुळकेचा विश्रांतीचा पहर. उत्तर, तिन्ही सांजेचा. खेळूया शब्दाशी. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहायच्या आहेत. न्हावे, व्हावे, न्हावे, काठी, साठी, हळुवार, पसार, अलगुज, हितगुज. खालील शब्दांना कवितेतील शब्द लिहा. छोटी, उत्तर आहे सानोली, ताजेपणा, टवटवी, बोट, अंगुली, पावा, अलगुज. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. झुळुकेची परोपकारी वृत्ती. उत्तर, झुळूक या कवितेत कवीला झुळूक बनून विविध प्रकारची गंमत निर्माण करायची आहे. परोपकारी वृत्तीने फिरून सर्वांना मदत करायची आहे. कळीला हळुवार फुरावे लागते. फुलाचा सुगंध सर्वत्र पसरायचा असतो. वसंत ऋतूची गोड चमक सर्वत्र पसरायची आहे. वेळूच्या जंगलात जाऊन अलगद बासरीचा मधुर आवाज वाजवून आनंदाचे वातावरण निर्माण करायचे असते. बकुळीचा चुरा करावा लागतो, जांभळा गाळून घ्यावा लागतो. थकलेला थकलेला चेहरा थंड वाऱ्याच्या स्पर्शाने टवटवीत व्हायचा असतो.
आ. प्रस्तुत कविता आवडण्याचे व न आवडण्याचे कारण. उत्तर, प्रस्तुत कविता दामोदर कारे यांनी लिहिलेली आहे आणि मला ती खूप आवडली. कविता आवडण्याचे मुख्य कारण म्हणजे शब्दरचना अतिशय सोपी आहे. झुळूक बनून परोपकारी वृत्तीने मौज मजा करण्याच्या कवीच्या कल्पनेमुळे ही कविता अर्थपूर्ण आहे. चुका, गोंधळ, यमकयुक्त शब्द यांमुळे कविता मधुर आहे. कवितेतील स्पष्ट वक्तेपणा आणि उत्स्फूर्तता हृदयस्पर्शी आहे. कल्पक होऊन तुम्ही पक्षी आहात अशी कल्पना करून तुम्हाला स्वच्छंदीपणे कोणकोणत्या गोष्टी करायला आवडतील ते लिहा. उत्तर, मी पक्षी झाल्यानंतर मला देशभरात तसेच परदेशात जायला आवडेल. मी आकाशात उंच उडून जाईन. इंद्रधनुष्य जवळून पाहीन. मी पक्षी झाल्यावर झाडांवर बसेन आणि झाडांवरची गोड फळे खाईन. मी आकाशाशी मैत्री करेन. मी मुक्तपणे फिरेन. मी वरच्या आकाशातून जमीन कशी दिसते ते पाहीन आणि मी सर्वत्र बियाणे लावीन आणि झाडे तयार करेन. लिहिते होऊया. नदी व झाड या दोघांमध्ये संवाद कल्पना करून संवाद लेखन करा. तर इथे तुम्हाला संवाद दिलेला आहे. नदी, मी अशी खळखळ वाहते ना तेव्हा मला खूप आनंद होतो, कारण माझ्यातील वाहणाऱ्या पाण्याने अनेक प्राण्यांची आणि पक्ष्यांची तहान पूर्ण होते. झाड, खरंच फक्त प्राणी आणि पक्षी नाही तर भूतलावरील प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी प्राण्याची गरज असते. आम्ही झाडेच बघ ना, आमचं संपूर्ण सौंदर्य हे तुझ्या वाहणाऱ्या पाण्यावरच अवलंबून असते. नदी, काही वर्षांपूर्वी या पृथ्वी तलावरील प्रत्येक नदी ही खळखळून वाहत होती आणि फक्त पावसाळ्यातच नव्हे तर 12 महिने ही नदी ही पृथ्वी तलावरून सजीवांचे मन तृप्त करत होती. झाड, पण माणसाच्या स्वार्थी वृत्तीमुळे आम्हा झाडांची कत्तल झाली आणि त्याचा परिणाम म्हणजे निसर्गातील सर्व ऋतूंचा कालावधी बदलला. झाडांची कत्तल झाली आणि त्यामुळे पावसाळ्यात देखील पाऊस पडत नाही आणि त्याचाच परिणाम म्हणजे नदी पहिल्यासारखी वर्षभर वाहत नाही. नदी, एवढेच नाही तर मनुष्याच्या लोभापायी अनेक कारखान्यांची निर्मिती झाली आणि त्या कारखान्यातून निघणाऱ्या रासायनिक द्रव्याने नदीचे पाणी खराब झाले. झाड, पूर्वी नदीला आई समान पूजले जायचे, पण आज त्यात नदी पात्रात आपण प्लास्टिक, रासायनिक पदार्थ फेकून तिची पवित्रता कमी केली. नदी म्हणते, मनुष्य जर असाच वागत राहिला तर लवकरच त्याचे पृथ्वीतलावरचे अस्तित्वच धोक्यात येईल, कारण मनुष्याचे अस्तित्व हे नदीचे आणि झाडांच्या अस्तित्वावरच खूप मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. जर नद्याच नसतील तर पाणी कुठून येणार आणि झाडच नसतील तर शुद्ध हवा कशी मिळणार? झाड, पृथ्वीतलावर सजीवांच्या अस्तित्वासाठी नदीतील पाणी आणि जमिनीवरील झाड हे वाचवलेच पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.